बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण देशभरामध्ये या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच या घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या 30 पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कोल्हापूरमध्ये देखील समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हिंदुवादी कार्यकर्त्यांकडून पाकिस्तानविरोधी जोरदार घोषणाबाजी करत घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.
मारिता मारिता घ्यावे राजा फुले, देशद्रोही जितके कुत्ते मारून घालावे पत्ते, देवदास सावधी पत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवगान कल्लोळ करावा.
तसंच यावेळी जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानच्या ध्वजाला चपलाने मारण्यात आलं.
काल भारतातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला ज्याच्यामुळं दुःख झालं असा एक अतिशय नृशंस आणि भ्याड हल्ला पहलगाम काश्मीरमध्ये झाला आणि तिथं काही पर्यटकांना हिंदू असल्यामुळं जीव गमवावा लागला. ही या देशाची आत्तापर्यंतच्या राजकारणाची आणि समाजकारणाची शोकांतिका आहे. कारण एका बाजूला या देशावर अनेक वर्ष राज्य केलेले पक्ष आहेत, ते सांगतात की या देशात भाईचारा आहे म्हणून, पण प्रत्यक्षात जर बघितलं तर जिहादी इस्लाम डोक्यात असलेले काही लोक हे त्याचा त्या पद्धतीनं प्रदर्शन करून अशी नृशंस हत्या करत असले तर ते अतिशय गंभीर आहे. अर्थातच याला पाकिस्तानचं पाठबळ आहे आणि पाकिस्तानला जन्मभराची अद्दल घडावी असा धडा शिकवावा या सरकारनं, अशी आमची हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची मागणी आहे. खरं म्हणजे असं म्हणजे आता आपण मगाशी ऐकलं असेल की नवपरिणीत दाम्पत्य, त्या पत्नीसमोर पतीची हत्या झाली, काय वाटलं असेल त्या बिचारीला. असे जे सगळे काही एक छोटा मुलगा आपण बघितला असेल, आज त्याचा व्हिडिओ सगळीकडे फिरलेला आहे की त्याच्या वडिलांना त्याच्या देखत गोळ्या घालून मारलं, त्यांची काय मानसिकता झाली असेल. त्या सगळ्यांच्या दुःखात सर्व हिंदू समाज हा सहभागी आहे. हे खरं म्हणजे एक त्याचं प्रतिकात्मक प्रदर्शन होतं एका अर्थानं आणि मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता.
हिंदू पर्यटकांवर जो हल्ला झालेला आहे, एवढा कायरतापूर्ण हल्ला यांनी केला, त्यांच्या त्यांचे आता हल्ला करणारा जोपर्यंत त्याला सापडून फाशी किंवा डायरेक्ट लाल चौकवर त्याला गोळी घालून त्याला मारला पाहिजे, अशी आमची प्रधानमंत्रीकडे मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही इथे एकत्र झालो आहे आणि सगळ्यांना आवाहन करतो, जोपर्यंत त्याला मारत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. जय श्रीराम.
कपाळाला कुंकू लागून अवघे 7 दिवस सुद्धा झाले नव्हते आणि ते नवे दाम्पत्य फिरायला गेलं होतं. हे दृश्य पाहून सुद्धा हृदयाचा ठेका आणि मनाला हळहळ व्यक्त होते. आणि आता हे अति झालं. आमचं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना एकच विनंती आहे, का असेल ते एकदा सोक्षमोक्ष लावा आणि या पाकिस्तानला नेस्त नाबूद करा जगाच्या इतिहासावरनं. पुढच्या 7 नाही एकही पिढी यांना आठवण करता कामा नये अशी त्यांची व्यवस्था करा. आणि एक नाही हजार वेळा म्हणेन, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद आणि मुर्दाबाद. आणि हे आता अति झाले, लवकरात लवकर पंतप्रधान साहेबांनी याच्यावर निर्णय घ्यावा.